जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे फडतरवाडी, नेरबूत, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे भव्य दिव्य एक आदत एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, आजच्या श्री राघव चैतन्य आदत केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या सप्त हिंद केसरी विठ्ठल नाना बुतकर यांचा नाग्या व आदत किंग बदला पळताना दिसणार आहेत की नाही ते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांच्या लाडक्या सप्त हिंद केसरी विठ्ठल नाना बुतकर यांच्या गावचं मैदान आहे. तर मित्रांनो, आजच्या ह्या मोजे फडतरवाडी मैदानासाठी आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा नाग्या व आदत किंग बदला पळताना दिसणार होते. मात्र आज आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांनी आदत किंग बदलाला व नाग्याला जनताचं औषध दिलेलं आहे. त्यामुळे आज आपल्या सर्वांचा लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांचा नाग्या व आदत किंग बदला आजच्या मोजे फडतरवाडी मैदानामध्ये पळताना दिसणार नाही आहेत. तर मित्रांनो, आता नाग्या आणि बदला नक्की कोणत्या मैदानात पळताना दिसणार याच्यावर मी लवकरच खात्रीशीर अपडेट घेऊन येणार आहे. त्यामुळे जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.